श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य याबद्दलची इत्थंभूत माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानामध्ये सिंह रास आहे, म्हणजेच तुमचा स्वभाव मानी आणि स्वाभिमानी असा आहे. पण तुम्हाला या ठिकाणी केतुदेव उपस्थित झाल्यापासून अर्थात अठरा मे नंतर तुमच्या स्वभावामध्ये थोडासा फरक पडला. कुठल्याही गोष्टीला पहिल्यांदा नकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची सवय लागून गेली. आता यामध्ये परिवर्तन होऊ शकतं. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे रविदेव, केतुदेव आणि बुधदेव एकत्र युतीमध्ये पहिला पंधरवड्यात या स्थानावरनं गोचर करणार आहेत. या महिन्यामध्ये काही महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मनामध्ये अस्थिरता आहे, तर ती अस्थिरता कमी करण्यासाठी कोणते उपाय करायचे आहेत ते आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. धनस्थानावरनं आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो आणि गुंतवणुकी पाहतो. या ठिकाणी बुधदेवांची रास आहे. बुधांचं गोचर हे लग्नातनं होत आहे, परंतु बुधदेव पंधरा तारखेनंतर धनस्थानातनं गोचर करतील. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये काम करणारा वर्ग, ट्रेडिंग संदर्भातील कामे करत असाल तुम्ही तर नक्कीच तुमच्यासाठी विशेष गुंतवणुकीची संधी आणि लाभाची संधी उपलब्ध होईल. धनस्थानामध्ये बुधदेव गेल्यानंतर अर्थात पहिला पंधरवडा तुम्हाला थोडासा संमिश्र आहे कुटुंब सौख्यासाठी, परंतु दुसरा पंधरवडा मात्र भरभरून तुम्हाला कुटुंबाचं सौख्य प्राप्त होईल. त्यामुळे कुटुंब सौख्य आणि धनप्राप्ती या दोन्ही दृष्टीने हा महिना उत्तम आहे. तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती आणि प्रसिद्धी या ठिकाणावरनं पाहिली जाते. या ठिकाणी असणारी तूळ राशी आणि शुक्रदेवांचं गोचर व्ययातनं होत आहे. शुक्रदेव व्ययातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात परिश्रम घडतायत. तुम्ही कला, संगीत क्षेत्रामध्ये काम करताय तर तुम्हाला थोडासा परिश्रमाचा कालावधी आहे, परंतु तो मात्र तेरा सप्टेंबर पर्यंतच असणार आहे. तदनंतर मात्र तुम्हाला संगीत क्षेत्रामध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त होऊ शकतं. तुम्ही क्लासेस सुरू करू इच्छिता तर नक्कीच तुमचे क्लासेस सुरू होऊ शकतात, त्यातनं तुम्हाला लाभप्राप्ती घडून येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला परिश्रमासाठी आणि प्रसिद्धीसाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. प्रवासाचे योग या महिन्यात घडणार आहेत, परंतु पहिल्या पंधरवड्यामध्ये जो प्रवास होईल तो थोडासा त्रासदायक असू शकेल किंवा त्यामध्ये थोड्याशा आरोग्याच्या तक्रारी तुम्हाला जाणवू शकतात. थकवा अधिक वाटू शकतो, परंतु दुसरा पंधरवडा मात्र तुम्हाला प्रवासासाठी उत्तमच म्हणता येईल. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानावरनं वास्तू आणि वाहनाचे सुख पाहिलं जातं. या ठिकाणी असणारी वृश्चिक राशी आणि मंगळ देवतेचं जे गोचर आहे ते धनस्थानातनं होत आहे. मंगळदेव हे तेरा तारखेनंतर तुमच्या तृतीय भावातनं गोचर करतील, त्यामुळे वास्तू वाहन खरेदीसाठी तुम्हाला पंधरा तारखेपर्यंतचा जो कालावधी आहे तो अत्यंत शुभ आहे. या दरम्यान तुम्ही वास्तू वाहन खरेदी करू शकता. त्यासाठी तुम्हाला काही अंशी लोन घ्यायचं असेल तर ते कर्जाचं प्रकरण सुद्धा मार्गी लागू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला इच्छित जी वास्तू किंवा वाहन, संकल्पित वाहन वास्तू जे आहे ते प्राप्त होऊ शकतं, करून घेता येऊ शकतं. मातृसुखाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानात गुरुदेवांची रास आणि गुरुदेवांचं गोचर हे मिथुनेतनं होतंय, त्यामुळे गुरुदेव तुम्हाला ज्ञान प्राप्त करून देणं, अभ्यासामध्ये एकाग्रता वाढवणं, अभ्यास करावा अशी इच्छा जागृत करून देणं या सगळ्या गोष्टी देणार आहेत. परंतु अभ्यासामध्ये थोडासा गर्व, अहंकार प्राप्त करून देणारी स्थिती सुद्धा दिसून येत आहे या महिन्यात, त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. अभ्यासामध्ये एकाग्रता कशी राहील, एकसंघतेने अभ्यास कसा होईल याकडे तुम्हाला कल द्यावा लागणार आहे, लक्ष द्यावं लागणार आहे पहिला आठवडा. त्यानंतर मात्र तुम्हाला अभ्यासासाठी उत्तम ग्रहमान पुढील तीन आठवडे आहेत. राशीपत्रिकेतील पंचमावरून आपण प्रेम प्रणय पण पाहतो. प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये संततीकडनं सुद्धा शुभ वार्ता करणी पडणं आणि त्यांच्या जीवनामध्ये एखादा शुभ आनंददायी प्रसंग घडणं आणि त्यात तुम्हाला समाविष्ट करून घेणं असे शुभ संकेत घेऊन येणारा हा पूर्ण महिना आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊया. षष्ठ स्थानामध्ये असणारी मकर राशी आणि शनिदेवांचं गोचर अष्टमातनं त्रिकभावातनं होतंय, त्यामुळे त्रिकभावाचे स्वामी त्रिकभावातनं जेव्हा गोचर करतात आणि त्याचबरोबर त्रिकभावावर कुठल्याही पापग्रहाची दृष्टी येत नाहीये, त्यामुळे तुम्हाला हा महिना आरोग्यासाठी उत्तम आहे. किरकोळ प्रमाणात गुडघेदुखीचा, सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, मोठ्या प्रमाणातील तक्रारी नक्कीच नाहीयेत. याबरोबरच जोडदाराचं सुख तुम्हाला उत्तमरित्या मिळू शकतं. किरकोळ प्रमाणात मतवैचारिकता होऊ शकते, कारण या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहे. त्याच्या सोबत एखाद्या विषयावरती वाद कलह होऊ शकतो, पण या तक्रारी खूप मोठ्या स्वरूपातील नक्कीच नाहीयेत. होतो पहिल्या पंधरवड्यामध्ये पार्टनरशिप मधील व्यवसाय सुरू करा. तुम्ही महिला भगिनी असाल, एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, कापड उद्योग सुरू करायचा आहे किंवा खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय तुम्हाला सुरू करायचे असतील तर नक्कीच तुम्हाला तुमच्या मैत्रिणीची साथ सोबत मिळू शकते किंवा कामाच्या स्वरूपामध्ये एखादा तुम्हाला कलिग चांगल्या पद्धतीने सहकार्य करणारा मिळू शकतो. पहिल्या पंधरवड्यात केलेल्या कामाला यश नक्कीच प्राप्त होणार आहे. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण शुभ संकेत पाहतो, नवीन नोकरीचे योग पाहतो. या ठिकाणी मेष रास येते आणि मंगळदेव हे चतुर्थातनं गोचर करण्यास सुरुवात करतील, तदनंतर तुम्हाला नोकरीचे योग प्राप्त होतील. अर्थात पहिला पंधरवडा तुम्हाला नोकरीसाठी अधिक परिश्रमी दाखवतोय, परंतु दुसरा पंधरवडा नोकरीमध्ये उत्तम यश देणारा आहे. राशीपत्रिकेतील दशमावरून आपण व्यवसाय पाहतो. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यावसायिक वर्गाला सुख आनंद प्राप्त करून देणारी स्थिती आहे. व्यापारासाठी अधिक परिश्रम, अधिक मोठ्या गुंतवणुकी करणारा हा संपूर्ण महिना ठरणार आहे. त्यातनं लाभप्राप्ती, यशप्राप्ती करून देणारा संपूर्ण महिना दिसून येत आहे. खर्चावर आळा बसवण्यासाठी, खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी मात्र तुम्हाला एक सल्ला देण्यात येत आहे. यामध्ये या महिन्यामध्ये खर्चावरचं नियंत्रण सुटू शकतं, कारण खर्च स्थानामध्ये शुक्रदेव आहे, त्यामुळे खरेदीकडे कल तुमचा जास्तीत जास्त राहू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्ही अधिकाधिक खर्च करू शकाल. म्हणून या संपूर्ण महिनाभर खर्चावर आळा बसण्यासाठी, कामातील उत्साह जागृत ठेवण्यासाठी, संपूर्ण महिना शंकराची उपासना करायची आहे. नमः शिवाय मंत्राचा जप करू शकता. दर सोमवारी किंवा दररोज तुम्ही शंकराला जलाभिषेक करू शकता आणि नमः शिवाय मंत्राने शंकराच्या पिंडीवरती तुम्ही बिल्वपत्र वाहू शकता. या माध्यमातून तुम्हाला नक्कीच आरोग्य वृद्धिंगत झालेलं दिसून येईल, संसार सुख प्राप्त होईल आणि त्याचबरोबर महत्वाकांक्षी तुम्ही जे होणार आहात त्या महत्वाकांक्षा पूर्ण करून घेण्यासाठी तुम्हाला संपूर्ण महिन्याचा प्रवास उत्तम ठरू शकेल. राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र यामध्ये उत्तम उत्तम अधिकार, उच्च पदे प्राप्त करून देणारी स्थिती या महिन्यात आहे. यासाठी रविदेव आणि केतुदेव एकत्र युतीमध्ये सिंह राशीतनं गोचर करतायत. पहिला पंधरवडा तुम्हा सर्वांसाठी अतिशय शुभ आहे. तुम्ही सामाजिक कार्य करताय, तुम्हाला तुमच्या कामाची ओळख तयार करून देण्यासाठी, कामामध्ये नावलौकिक प्राप्त करून देण्यासाठी, समाजातील इतर बांधवांसोबत जुळवून घेण्यासाठी, त्यांची अडचणी, त्यांच्या विवंचना समजून घेण्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तमच आहे. त्यामुळे रविदेव बुधदेव युतीत आल्यानंतर तुम्हाला कोणती शुभ फळे देतात यासाठी मी एक खास व्हिडिओ केलेला आहे. आपल्याच युट्यूब चॅनलवरती तो अपलोड आहे, नक्की जाऊन तोही तुम्ही समजून घ्या. त्यामध्ये सुद्धा मी रविदेवांचा आणि बुधदेवांची युती जी आहे त्यावरती कुठले उपाय करायचे, उपासना करायची आणि तुम्हाला जास्तीत जास्त लाभ प्राप्त करून घ्यायचे हे समजावून सांगितलेलं आहे. नक्की समजून घ्या आणि त्या पद्धतीने उपासना करा. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांना अकरावा गुरु सुरू आहे, त्यामुळे विवाहाचं कार्य सिद्धीला जाऊ शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला शुभ संकेत येतील. संपूर्ण महिना तुम्हाला शंकराची उपासना करणं अतिशय विशेष लाभदायक ठरू शकतं. आज आपण समजून घेतलं संपूर्ण सप्टेंबर महिना सिंह राशीच्या जातकांना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.